नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Maharashtra शासनाच्या किमान वेतन सल्लागार समितीची नवीन नियुक्त सदस्यांची प्रथम बैठक आज कामगार भवन, बांद्रा, मुंबई येथे संपन्न झाले. समितीचे अध्यक्ष गणेश ताटे यांच्या अध्यक्षतेखाली व मंडळ सचिव अध्यक्ष तुरेकर यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडले. महाराष्ट्र शासनाने चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सल्लागार समितीची पुनर्रचना करून मालक प्रतिनिधी, कामगार प्रतिनिधी आणि स्वतंत्र प्रतिनिधी अशा पंधरा सदस्यांची नियुक्ती पुढील तीन वर्षांसाठी केले. बैठकीदरम्यान किमान वेतनाशी संबंधित कामकाजाचा सविस्तर आढावा घेण्यात आलाय. ज्या चोवीस शेड्यूल उद्योगांसाठी किमान वेतन अधिसूचना जारी करण्यात आले त्या संदर्भात चर्चा झाली. तसेच ज्या बेचाळीस उद्योगांचे किमान वेतन मसुदे शासनाकडे सादर करण्यात आलेत त्यावर पुनर्विचार करून तातडीने किमान वेतन निर्धारण करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलाय. यापैकी मोठ्या प्रमाणावर कामगार शोषित असलेल्या दहा उद्योगांसाठी तातडीने किमान वेतन पुनर्निर्धारण करून मसुदा शासनाकडे पाठवावा असा निर्णय घेण्यात आलाय. पुढे दर महिन्याला समितीची बैठक घेऊन प्रलंबित किमान वेतन मुद्द्यांवर तोडगा काढण्याचा निर्धार करण्यात आलाय. कायद्यानुसार दर पाच वर्षांनी प्रत्येक उद्योगाचे किमान वेतन बदलणे आवश्यक असले तरी अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या उद्योगांबाबत चिंता व्यक्त करण्यात आली. त्यावर तातडीने पुनर्निर्धारण करणे आवश्यक असल्याचे सर्व सदस्यांनी एकमताने सांगितले. बैठकीत कामगार प्रतिनिधी म्हणून बाळासाहेब भुजबळ पुणे, संजय जोरले संभाजीनगर, माणिक पाटील खामगाव, ॲडव्होकेट गणेश देशमुख नवी मुंबई तर मालक प्रतिनिधी म्हणून बाबासाहेब दरेकर पुणे, संतोष देशमुख खामगाव यांच्यासह स्वतंत्र प्रतिनिधी म्हणून वीरेंद्र ठाकूर मुंबई, सुबोध रवींद्र देऊळगावकर नागपूर, बिपिन नगीनदास गांधी अकोला उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी अध्यक्ष गणेश ताटे यांनी झालेल्या चर्चेचा आढावा घेतलाय तर कामगार नेते बाळासाहेब भुजबळ यांनी सर्व सदस्यांचे आभार मानले. पुढील बैठक नवरात्रानंतर घेण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आलाय. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.